नमस्कार मंडळी, तर आज होती महाशिवरात्री आणि त्यानिमित्त आज होतं उपवासाचं जेवण. आजच्या दिवसाची सुरुवात तर खूप छान झाली, दिवस पण खूप छान गेला, पण इव्हनिंग तेवढी नाही, तर ते तुम्ही बघालच. घरातलं सगळं आवरून परत मी ऑफिसला जायला निघाले आणि अशी काय असते रोज रायाची मस्ती. तो अजिबात शांत बसत नाही कॅबमध्ये, तो बड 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 चालूच असतं. अशी काय त्याची बडबड ऐकून मी ऑफिसला पोहोचले, त्याला ड्रॉप केलं आणि पहिला येऊन मी कॉफी घेतली, नाश्ता केला, बाकी सगळी कामं आवरली ऑफिसची आणि त्याच्यानंतर घरी यायला निघाले. घरी यायची एकच एक्साइटमेंट असते, ते म्हणजे रायाला भेटणं, I mean त्याला घेऊन येणं. पण मला काय माहीत होतं हा हॅपीनेस थोड्याच वेळासाठी असेल, कारण येताना आमची गाडी पडली बंद. म्हणजे घरी पोचायला फक्त 15 मिनिट बाकी होते आणि त्याच्या आधीच गाडी बंद पडली. आणि 10 मिनटं 10 मिनटं म्हणत म्हणत जवळपास 1.5 तास गेला. आणि आज पण मला खूप इम्पॉर्टंट मीटिंग होती 7:30 वाजता. मी तिथून 7:20ला निघालो, घरी मी पोचले, पहिला कॉल अटेंड केला आणि कॉल अटेंड करत करतच मी रायाला खाऊ घातला. एवढं सगळं करायला वाजले होते 8:45. आणि आज उपवास असल्यामुळे हा परत प्रश्न पडला की आज जेवायला काय करायचं. मी पटकन रताळ शिजायला घातलं, घरामध्ये फ्रूट्स होते आणि काय खायचं ह्यावरून चालू झालेलं काय काय खायचं असं झालं होतं माझं. सो आम्ही पटकन जेवण करून घेतलं, I mean फराळ करून घेतला. त्याच्या आधीच मी रायाला खाऊ घातला होता, त्याला आंघोळ घातली होती आणि तो झोपीही गेला होता. त्यानंतर मी बाकी सगळी कामं आवरून घेतली, जसं त्याची कपडे धुवून घेतली, किचन ओटा वगैरे पुसून घेतला आणि त्याच्यानंतर भांडी धुवायला घेतली. आज तशी जास्ती भांडी नव्हती, पण हे पण करायचा फार कंटाळा आला होता. म्हणजे तो 1-1.5 तास इतका कंटाळवाणा होता की माझी पूर्णच एनर्जी संपली होती. पण पटकन भांडी आवरली, तरी पण थोडा वेळ मयूरशी गप्पा मारल्या, असा वाईट इव्हनिंगचा गोड गोड शेवट केला. Thank you for watching. Bye.